नमस्कार.
नमस्कार. आजच्या विशेष भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्पांच्या समूहावर अधिकार कोण गाजवतो? तर गरुड. आणि हत्तींच्या कळपावर मृगेंद्र अर्थात सिंह.
गरुड को दावा सदा नाग के समूह पर, दावा नाग जूह पर, सिंह सिरताज को.
अगदी तसाच लोक हो, अगदी तसाच पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आणि दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत जिथे जिथे यावनी सत्ता आहे तिथे तिथे अधिकार कोण गाजवतो? अहो दुसरे कोण, छत्रपती शिवाजी महाराज.
पूरब पंचाह देस दक्षिण ते उत्तर लो, जहां पात साही तहां दावा शिवराज को.
कवी भूषणाने लिहिलेला हा छंद म्हणजे कविता. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाधिष्ठित राजे झाले. स्वराज्याच्या रयतेचा हा जाणता राजा अभिषिक्त झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. स्वराज्याची राजधानी रायगडावर हा सोहळा रंगला.
कसा झाला असेल हा सोहळा? अतिशय अपूर्वाईचा तर तो होताच. असा कुण्या राजाचा अभिषेक म्हणजे राज्याभिषेक पाहिलेले या भारतखंडात कुणी नव्हतेच. शतकांनंतर असं काहीतरी घडत होतं. महाराजांच्या विजयाचा डंका भारतभर तर वाजत होताच, पण अगदी इंग्लंडपर्यंतही पोहोचला. ह्या राज्याभिषेकाचा साक्षी होण्यासाठी हेनरी ऑक्झेंडन सुद्धा आला होता. त्याला गडावर या समारंभास येण्याची अनुज्ञा मिळाली. तो गड चढू लागला. त्याच्या लक्षात आलं, रायगड केवढा प्रचंड दुर्ग आहे. ठाई ठाई चौक्या, पहारे, वळणा वळणाचा रस्ता. महाद्वार ओलांडलं तरी अजून किल्ल्याचा गाभा दिसत नाही. हा आत शिरताच एक थोरला म्हणजे भला मोठा तलाव आहे. त्याच्या काठी दोन हत्ती उभे आहेत. हेनरीला नवल वाटलं की एवढ्या बिकट वाटेनं हे भले मोठे हत्ती इथे वर आणले तरी कसे? खरंच कसे आणले असतील?
तर याचं उत्तर आहे, हत्ती काही काल परवा वर चढवले नाहीत. महाराजांचं नियोजन बघा. जेव्हा महाराजांनी रायगडाला राजधानी करण्याचं ठरवलं तेव्हाच हत्तीची पिल्लं त्यांनी वर गडावर आणली, मादा आणि नर दोन्हीही. आज ती मोठी होऊन त्यांच्या पिल्लांसह रायगडावर मानाने झुलत होती. आहे की नाही कमाल?
रायगडाचं हे असं वैभव पाहून हेनरी थकीत होत होता. अखेर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा दिवस उगवला. हशमानं म्हणजे सेवकानं नगारखान्याखालून हेनरीच्या तुकडीला आत नेलं. एवढ्या उंचावर, एवढ्या दुर्गम स्थळी हे असलं प्रसन्न वैभव उपस्थित असेल अशी कल्पनाही त्याने केली नव्हती.
सगळा परिसर माणसांनी तुडुंबला होता. निराजी पंडिताचा दुय्यम म्हणजे सेवक त्यांस सामोरा आला आणि त्यानं त्यांना एका अंगास उभं केलं आणि तो सगळं समजावून देऊ लागला. याचं कुतूहल पुरवू लागला. धनी आता येण्यात आहेत, पाच दहा पळातच ते येतील.
अलीकडे ते घंगाळ दिसतंय ना, त्यात घटिका पात्र आहे. ते भरताच मुहूर्त वेळा उगवेल.
हा मंडप मुद्दाम या प्रसंगासाठी उभारला आहे. आंब्याची पानं आणि फुलं यांनी तो सजवायची इकडे पद्धत आहे.
आणि तो जो चौथरा तो कायमचा बांधलाय, त्यावर ते सिंहासन, त्यासाठी बत्तीस मण सोनं खर्ची पडलंय.
आणि त्यावर झळाळत आहेत ना ते सर्व खडे खरेच आहेत, नकली नव्हेत.
आणि सिंहासनाभोवती आहे ती मेघडंबरी, ती लाकडी आहे.
उजवी डावीकडे जागा दिसते ती राजस्त्रियांसाठी. त्यांचे येणे सुरू झाले आहे. त्या दोघी चौघींनीही हाती धरून आणल्या ना त्या जिजाऊ साहेब. होय, त्या बहुत थकल्या आहेत.
आणि ते सिंहासनाभोवताली हाती झाकलेली सोन्याची ताटे घेऊन उभे आहेत ते अवघे राजसचिव.
हा हुशार, ते बघा भालदार चोपदार बिरुदे गरजत आले.
त्यांच्या पाठोपाठ मस्तकी शाल गुंडाळलेले आले ते गागाभट्ट.
आणि त्यांच्या मागे ते आम्हा सर्वांचे धनी स्वतः शिवाजी राजे. खांद्यावर धनुष्य आहे, उजव्या हाती विष्णुमूर्ती, पाठीवर बाणांचा भाता आहे. त्यांच्या मागोमाग पट्टराणी सोयराबाई आहेत आणि युवराज संभाजीराजे.
अनिमिष नेत्रांनी हेनरी हे सारं बघू लागला. राजे सिंहासनासमोर आले. शेजारी बसलेल्या आऊसाहेबांस त्यांनी वाकून प्रणिपात केला. गागाभट्ट आणि बाळंभट्टास वंदन केलं. घटिकापात्र बुडालं आणि तो धन्यतेचा क्षण येऊन उभा ठाकला, ज्याची हा दगड धोंड्यांचा देश गेली अनेक शतकं वाट पाहत होता. मायबोली मराठी भाषा, मराठी आचार विचार, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्र धर्म ही अवघी बापुडवाणी होऊन पापण्यांच्या दारवट्यात उत्सुकतेच्या दिवल्या तेववून ज्यासाठी ताटकळली होती तो हा क्षण.
अवघे सत्य संकल्प ज्यासाठी उच्चारले गेले होते
अवघी पुण्ये ज्यासाठी समर्पित झाली होती
तो शुभ मुहूर्ताचा मुकुटमणी,
तो स्वातंत्र्य सूर्याचा उदयकाल,
स्वर्गीच्या देवतांच्या आणि यक्ष गंधर्वांच्या साक्षीने
तो दैदिप्यमान क्षण अवतरला होता.
आणि कृतज्ञतेच्या भाराने भारावलेली पावले टाकीत तो मराठ्यांचा अतिशय आवडता राजा सिंहासनाजवळ आला. त्या क्षणी त्याच्या मनात लक्ष लक्ष वादळे उठली. त्या सर्वांवर ताबा मिळवून त्या धीर गंभीराने कृतज्ञतेच्या भाराने मस्तक पळभर लववले.
त्या सर्व जीवलगांचे स्मरण केले जे या पवित्र क्षणी उपस्थित नव्हते. त्या सर्व स्वातंत्र्य योद्ध्यांना वंदन केले की ज्यांच्या बलिदानाने ही अमृतवेला स्वप्नातून प्रत्यक्षात अवतरली होती.
गागा भट्टांनी वैदिक मंत्र म्हणावयास प्रारंभ केला आणि मराठ्यांचा राजा सिंहासनाला पाय न लावता त्यावर आरूढ झाला. गागा भट्टांनी हातीचे रत्नजडित रेशमी छत्र महाराजांच्या मस्तकी धरले आणि घनगंभीर स्वरात ते गरजले.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
आपण रायगडावर हेनरीच्या शेजारी उभं राहून जणू हा सगळा सोहळा पाहतो आहोत असं वाटावं इतकं जिवंत वर्णन केलं आहे ते ज्येष्ठ साहित्यिक गोनी दांडेकर अर्थात गोनीदा यांनी. गोनीदा म्हटलं की सगळ्यात आधी आठवतं ते त्यांचं दुर्गप्रेम आणि त्यांची भ्रमणगाथा. जैत रे जैत सारखा अजरामर सिनेमा त्यांच्याच कादंबरीवर आधारित होता. जेव्हा मराठी कादंबऱ्या वाचायला सुरुवात होते तेव्हा ज्या काही पहिल्या कादंबऱ्या वाचल्या जातात ना, त्यात गोनीदांच्या शीतू, पडघवली, पूर्णामायची लेकरं या कादंबऱ्या असतातच.
आज मात्र तुम्हाला सांगायचंय ते त्यांच्या एका वेगळ्या साहित्य शिल्पाविषयी. छत्रपती शिवाजी महाराजांवर अलीकडच्या काळात चित्रपट अष्टक निर्माण करण्याचा संकल्प साकार होतो आहे. त्यांच्या आयुष्यावर इतरही अनेक कलाकृती बनवल्या जात असतातच.
पण तुम्हाला ठाऊक आहे का, गोनीदांनी म्हणजे गोनी दांडेकरांनी शिवकालावर आधारित एक नव्हे, दोन नव्हे तर पाच कादंबऱ्या लिहिल्या. आज जाणून घेऊया कादंबरीमय शिवकाल या कादंबरी पंचकाविषयी.
यामधली पहिली कादंबरी म्हणजे बया दार उघड. शिवप्रभूंच्या जन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता हे सांगणारी ही पहिली कादंबरी.
हर हर महादेव ही दुसरी कादंबरी. यामध्ये शिवाजी राजांचे बालपण आणि स्वराज्य निर्मितीसाठी साध्या सुध्या माणसांचे जोडले जाणे सांगितले आहे.
पुढची कादंबरी दर्या भवानी. यामध्ये कोकण प्रांतात आदिलशहा, सिद्दी आणि फिरंगी यांच्यावर मात करण्याचे सामर्थ्य राजांनी कसे निर्माण केले हे सांगितले आहे.
झुंजार माचीमध्ये सिंधुदुर्गाच्या उभारणीचं, स्वराज्यातील दुर्ग माचा यांच्या बांधणीचे अपूर्व वर्णन केलं आहे.
आणि कळसाध्याय म्हणजे ही तो श्रींची इच्छा ही शिवराज्याभिषेकाचं वर्णन करणारी कादंबरी.
एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळामध्ये अंतरा अंतराने या कादंबऱ्या प्रकाशित झाल्या. आज या पाचही कादंबऱ्यांचा एकत्रित संच मृण्मयी प्रकाशनाने प्रसिद्ध केला आहे.
हे असं लिहायला किती अभ्यास हवा. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे म्हणतात,
त्यांच्या इतका भटकणारा साहित्यिक मी दुसरा पाहिला नाही.
शिवकाल उभा करताना त्यांनी अपार वाचन केले. आज जेवढी कादंबरीची पाने दिसत आहेत तेवढीच हस्तलिखित टिपणे काढली. स्वतः मावळपट्ट्यातून रानावनातून हिंडले. गोंधळ, पोवाडे, वाघे, मुरळ्या रमून रंगून पाहिले. भवानीच्या मळवटात आणि खंडोबाच्या भंडाऱ्यात रंगले आणि मगच लेखणी उचलून गरजले, हर हर महादेव, हर हर महादेव. त्यांनी शब्दांचा कशिदा विणला आहे खरा, पण हा कशिदा केवळ शब्दांच्या रेशमी धाग्यांनी विणलेला नाही, तर या धाग्यांच्या सुरुवातीलाच अभ्यासाची टोकदार सुई आहे.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी हे वर्णन सुद्धा किती सुंदर केलं आहे. मराठी भाषेच्या श्रीमंतीचा हा अपूर्व खजिना जर अनुभवायचा असेल ना, तर आत्ताच्या पिढीने आणि येणाऱ्या पिढ्यांनी सुद्धा हे साहित्य वाचायला हवं. मराठी भाषेमध्ये अशा कितीतरी अजरामर कलाकृती आहेत आणि त्यांची माहिती आजच्या पुढच्या पिढीला व्हावी यासाठी हे सगळं साहित्य मनोरंजनाच्या माध्यमातून मांडता यावं म्हणून आम्ही मधुरव हा कार्यक्रम रंगमंचावर सादर करत असतो.
मधुरविषयी तुम्हाला माहिती हवी असल्यास इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करा आणि असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी अर्थातच यूट्यूबवर Madhura Welankar Satam हा माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आणि हो, आजचा हा भाग आपण जिथे सादर केला हे स्थळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाबाहेरची ही शिवप्रतिमा आणि अतिशय सुंदर असा हा दुर्गाचा देखावा. या ठिकाणी आम्हाला चित्रीकरण करण्याची परवानगी दिल्याबद्दल माननीय आमदार परागजी अळवणी, आमचा खूप चांगला मित्र विनीत गोरे आणि त्याचबरोबर या ठिकाणी सगळी व्यवस्था पाहणारे पदाधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
आजचा आपला विषय हा आपल्या सगळ्यांचाच लाडका, आवडीचा, याबद्दल आपण खूप काळ बोलू शकतो, पण शिवकालीन पत्रांमध्ये शेवटी जसं लिहिलं जायचं तसंच आता म्हणूया,
मर्यादेयम विराजते.
म्हणजेच आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.
धन्यवाद.